तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगरपालिका निवडणूक प्रचाराला सुरुवात झाली असून तेवीस नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीच्या वतीने शहरातील राजा भर्तरीनाथ मंदिरात नारळ फोडून निवडणूक प्रचाराला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी काँग्रेस, उबाठा, शिवसेना, समाजवादी पार्टीचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या स्वातीताई वाकेकर आणि उबाठा शिवसेना जिल्हाध्यक्ष गजानन वाघ यांच्या हस्ते निवडणूक प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करण्यात आली. यावेळी महाविकास आघाडीतील घटक पक्ष राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते प्रसेनजित पाटील व त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित नसल्याने मतदारांमध्ये आघाडीबाबत संभ्रम निर्माण झाला आहे. तर जळगाव जामोद नगरपालिकेवर काँग्रेसचाच झेंडा फडकणार असून नगराध्यक्ष सुद्धा काँग्रेसचाच होणार असल्याचे प्रतिपादन याप्रसंगी काँग्रेस नेत्या स्वातीताई वाकेकर यांनी व्यासपीठावरून बोलताना केले. याप्रसंगी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अविनाश उमरकर, तालुका अध्यक्ष भाऊराव भालेराव, शहराध्यक्ष अमर पाचपोर, राजू घुटे, हुसेन डायमंड, राजाभाऊ कोकाटे, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन वाघ, शिवसेना तालुका अध्यक्ष संतोष दांडगे, सपाचे पदाधिकारी तसेच महाविकास आघाडीचे जळगाव जामोद शहरातील उमेदवार तसेच इतर पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
नगरपालिकासाठी नेमका काय अजेंडा काय आहे?
खरं तर सर्व जनतेचा विकास हा त्यांना जो अपेक्षित आहे तो करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार, त्याचबरोबर सर्व नगरसेवकांचे उमेदवार या ठिकाणी त्यांच्या प्रचाराचा नारळाचा या ठिकाणी शुभारंभ करून या जनतेला एक विश्वास देतो आहोत की जळगावकर जनतेचा खऱ्या अर्थानं जो विकास साधायचा आहे त्यासाठी बहुसंख्येनं आपण गजाननभाऊ सूर्यवंशी हे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आणि आमच्या आघाडीचे सर्व नगरसेवकाचे उमेदवार यांच्या पाठीशी उभं राहून जळगाव शहरात परिवर्तन करायचं आहे. आणि हा खऱ्या अर्थानं पुन्हा धनाधानग्यांचा विश्वास नसून हा जनतेचा विश्वास आहे आणि जनतेचा एक सेवक तुमच्या पाठीशी उभा करून या जळगावकर जनतेला एक विकासाची साथ देण्यासाठी एक हाक आम्ही सर्वजण या ठिकाणी नेता मंडळी करत आहोत. आज आपण पाहिलं की पूर परिस्थिती झाली, जळगावकरातील अनेक लोकांचे घरं त्या पूर परिस्थितीमध्ये वाहून गेलेत. त्या अनेक आमच्या माता भगिनी आजही त्यांच्या घरकुलासाठी चक्कर मारत मारत नगरपालिकेने त्यांच्या खऱ्या लाभार्थ्यांना त्यापासून वंचित ठेवलेलं आहे. एवढंच नाही तर आजही आपण पाहतो आहे की जे काही गावामध्ये कामं व्हायला पाहिजे ते कामं न होता आजही अनेक मुलं जे आहेत ते क्रीडांगणापासून वंचित आहेत. एक अद्ययावत क्रीडांगण असलं पाहिजे आणि जनतेच्या विकासासाठी असलेल्या मूलभूत सुविधा ज्या आहेत, आरोग्य असेल, डॉक्टरांची जी परिस्थिती आहे किंवा सरकारी दवाखान्यांची जी परिस्थिती आहे, कुठेतरी त्याची चिंता वाटते की अशा परिस्थितीमध्ये आजही सर्वसामान्य गरजू रुग्ण आहेत ते त्यापासून वंचित राहतात आहेत. म्हणून नगरपालिकेमध्ये एक विश्वास तुम्ही आमच्या पाठीशी उभा करावा आणि तुमच्या हक्काचा नगराध्यक्ष आदरणीय गजाननभाऊ सूर्यवंशी यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून द्यावं ही विनंती करते.
एक घटक पक्ष आज इथं दिसत नाही.
आज जरी ते या ठिकाणी नसतील तर काही वेळात ते पुढे आमच्या सोबत येतील, ही आमची सर्वांची आशा आहे. आणि निश्चितच या शहरामध्ये एक परिवर्तन करण्यासाठी सर्वसामान्य जनता देखील आमच्या सोबत आहे, हा देखील मोठा विश्वास आहे.
होऊ घातलेल्या होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकी संदर्भामध्ये आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने शिव काँग्रेसचे महाविकास आघाडीचे उमेदवार ग गजानन सूर्यवंशी तथा शिवसेनेचे उमेदवार आज यांच्या प्रचाराच्या नारेकरता नारळ फोडण्याकरता या ठिकाणी शेकडोच्या संख्येने शिवसैनिक तथा काँग्रेसचे सगळे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि लोकांचा उत्साह पाहता निश्चितच आमच्या महाविकास आघाडीचा भगवा नगर परिषद फळ फडकल्याशिवाय राहणार नाही आणि आमचे एकवीसचे एकवीस नगरसेवक निवडून आल्याशिवाय राहणार नाही, कारण जळगाव शहरातली जनता त्रस्त झालेली आहे. आज आज या ठिकाणी स्वच्छता नाही, कुठल्या रस्त्याची बरोबर व्यवस्था नाही, त्याच्यामुळे येणाऱ्या नऊ वर्षापासून लोक निवड निवडणुकीची वाट पाहत आहे. आता होऊ घातलेल्या दोन डिसेंबर रोजी महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष तथा महाविकास आघाडीची युतीचे सर्व एकवीस नगरसेवक निवडून येईल असं मी तुम्हाला सर्वांना ग्वाही देतो. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की.
भाऊ भाऊ आ- आ- भाऊ आघाडीले तिन्ही भाऊ आघाडीले तिन्ही घटक पक्ष एकत्रित आहेत का?
हो, आता आहेत ना, काँग्रेस आली, आता सेना आली, ते येतील.
राष्ट्रवादी दिसत नाही.
अरे येऊन राहिले ना सगळे. आता इथं आम्ही दुर्गा चौकात जमा झालो, ते मार्केटमध्ये जमा झाले, काँग्रेस इथं जमा झाली.
राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे बऱ्याच प्रभागात अ, एक आमने सामने लढत आहेत.
हो, मित्र पक्षाचा का कारण कार्यकर्ते खूप उत्साह आहे आणि कार्यकर्त्याचा उत्साह आपण मारू शकत नाही. प्रत्येक कार्यकर्त्याला वाटलं पाहिजे, कारण आता परिस्थिती वेगळी आहे. प्रत्येक वाल्याला वाटते की बा मी नगरसेवक झालो पाहिजे आणि कार्यकर्त्याचा उत्साह राहते, त्यामुळे काही ठिकाणी युती होऊ शकली नाही, तरी आमची मैत्रीपूर्ण लढत आहे, आमच्यात काही वाद नाही.